नमस्कार. कृष्ण कसा न उमटे अजून वेली ऋतुमती झाल्या ग. आदरणीय बाकीबाबांना अर्पण केलेल्या या सत्रामध्ये मला कविता सादरीकरणाचा मान मिळतो, हे माझं भाग्य समजते मी. माझी कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे संवाद. गोड चाहूल लागता जीव हुर हुर होई, गोड चाहूल लागता जीव हुर हुर होई, रूप गोजिरे मनात आता होणार ती आई, रूप गोजिरे मनात आता होणार ती आई. दिसणार कोणापरी असणार काय बाई, दिसणार कोणापरी असणार काय बाई, काळजाचा तुकडा तो होऊ कशी उतराई, काळजाचा तुकडा तो होऊ कशी उतराई. रोज संवाद साधता, रोज संवाद साधता एक होती दोन मने, जाणतात भाव नाही एका नाळेची स्पंदने, जाणतात भाव नाही एका नाळेची स्पंदने. एका क्षणी प्रश्न येतो, एका क्षणी प्रश्न येतो, खोल आतून हुंकार, आहे तुझी पणती मी नाही ना ग तुला भार, आहे तुझी पणती मी नाही ना ग तुला भार. अंगावर येई काटा, अंगावर येई काटा, नाही बाळे नाही मुळी, तुझ आधार आमचा नाही खुडणार कळी, तुझ आधार आमचा नाही खुडणार कळी. आनंदला छोटा जीव, आनंदला छोटा जीव घेई गिरकी खुशीत, मंद तेव तो प्रकाश उदराच्या गाभाऱ्यात, मंद तेव तो प्रकाश उदराच्या गाभाऱ्यात. धन्यवाद.
क्या बात है.